अ, नमस्कार, मी मंगेश अवधूतराव मनोहरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रभाग क्रमांक दहामधून अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक आम्ही लढत आहोत. यामध्ये माझ्या भगिनी अ गटातून आदरणीय सुजाताताई जवंजाळ, ब गटातून आदरणीय अर्चनाताई पाटील, क गटातून मी स्वतः मंगेश मनोहरे आणि ड गटातून आमचे सहकारी स्थायी समितीचे माजी सभापती आदरणीय अविनाशभाऊ मार्डीकर असे चार लोक आम्ही या प्रभागामधून उभे आहोत. अमरावती महानगरपालिकेच्या दृष्टीनं गेल्या नऊ वर्षापासून इथला कुठलाच विकास झाला नसल्यामुळं जनमानसामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे जे पॅनल आहे हे भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांच्या खूप समस्या आहेत. अमरावती महानगरपालिका अंतर्गत अनेक विकास कामं या ठिकाणी करायचे आहेत. ते विकास कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही मी स्वतः महानगरपालिका नगरसेवक राहिलो आहे, मार्डीकर साहेब राहिलेले आहे, आमचे छोटूभाऊ पाटील सहकारी आहे, त्यांचा भरपूर अनुभव आहे, आमचे राजेशभाऊ जवंजाळे पत्रकार आहे. असं चांगलं पॅनल आज प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झालेला आहे अमरावती महानगरपालिका दृष्टीनं. आणि आमचे नेते आदरणीय संजयभाऊ खोडके आणि सुलभाताई खोडके यांच्या माध्यमातून आम्ही अमरावती शहरामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इरविन चौक जो आहे त्या चौकाचं सौंदर्यीकरणासाठी आम्ही पंधरा करोड रुपये खोडके साहेबांनी आणि सुलभाताईंनी मंजूर केलेले आहे. या संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचे विधान परिषदचे आमदार आदरणीय संजयभाऊ खोडके यांच्या निधीमधून आणि चारही नगरसेवकांच्या निधीमधून भरपूर रोड असो, नाला असो, दिवाबत्ती असो, स्वच्छता असो, पाणी असो, या सर्व समस्यांचं निराकरण करणार आहोत. आणि प्रत्येक <coughs> एरियामध्ये जेवणनगर असो, संजय गांधी नगर असो, लुंबिनी नगर असो, वडारपुरा असो, पंचशील नगर असो की आमचं भीमटेकडी असो, बेनोडा असो, हा संपूर्ण परिसर भीमटेकडी, दस्तूरनगर आणि बेनोडा या संपूर्ण प्रभागामध्ये पी आर कार्ड ही मोठी समस्या आहे. प्रत्येक घराला आम्ही पी आर कार्ड, प्रत्येक व्यक्तीला चांगलं घरकुल आणि प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पाणी आणि स्वच्छता असं आमचं एक ध्येय आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचं संपूर्ण पॅनल निवडून येणार आहे असं या ठिकाणी सांगतो आणि जनतेला आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ हे चिन्हावर आपण बहुमताने आम्हाला निवडून द्यावं. धन्यवाद.